सिद्धेश्वर एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता मोहोळला थांबा मिळणार असल्याची बातमी रेल्वे प्रशासनाने दिली आहे.
कोरोनामध्ये बंद झालेल्या रेल्वे थांब्यांपैकी सिद्धेश्वर एक्सप्रेसचा थांबा मोहोळ येथे नुकताच मंजूर झाला आहे. 3 सप्टेंबरपासून सिद्धेश्वर एक्सप्रेस मोहोळमध्ये प्रत्यक्षात थांबायला सुरू होत आहे. यामुळे मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. याबाबतचे अधिकृत पत्र प्राप्त झाले आहे. अखेर 5 वर्षानंतर मोहोळ येथे सिद्धेश्वर एक्सप्रेस थांबायला सुरुवात होणार आहे. कोरोनापूर्वी मोहोळमध्ये सिद्धेश्वर एक्सप्रेस, चेन्नई मेल, सोलापूर मिरज आणि पॅसेंजर या गाड्या थांबत होत्या. मात्र कोरोनामध्ये देशाचा व्यवहार ठप्प झाल्यामुळे या गाड्या थांबण्याचे बंद झाले. त्यानंतर सर्व गाड्यांचे स्टॉप सुरू झाले. तरी मोहोळ येथे मात्र पूर्वी थांबणाऱ्या गाड्या अजिबात थांबत नव्हत्या. यासाठी भाजपाचे सोलापूर लोकसभेचे तत्कालीन खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज, भाजपचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक, सोलापूर जिल्हा प्रवासी संघटनेचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश काळे, भाजपाचे प्रज्ञावंत आघाडीचे जिल्हा सहसंयोजक अविनाश पांढरे, तालुका संघटन सरचिटणीस महेश सोवनी यांनी मार्च 2023 रोजी मोहोळचे प्रथम माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर आदींनी प्रयत्न केले होते.